नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्यापैकी म्हणजे अनेकांच्या रोजच्या जगण्याशी जोडलेला आहे.
हम्म.
तो म्हणजे मध्यम वर्गावर येणारा तो सततचा सामाजिक दबाव.
अगदी.
आणि मग यश आणि आनंदाचे ज्या कल्पना समाजात रूढ आहेत, विशेषतः अ, काय म्हणतात त्याला, श्रीमंत वर्गाकडून ज्या पुढे केल्या जातात.
त्या खऱ्या आहेत का?
बरोबर.
आणि या सगळ्या गोंधळातून स्वतःचा समाधानाचा मार्ग तो कसा शोधायचा?
हो. हो, यावर आपण आज जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच. आणि या चर्चेसाठी आपल्याकडे एक यूट्यूब व्हिडिओचा आधार आहे, हे पण सांगूया.
अच्छा.
हो. या व्हिडिओमध्ये ना मध्यम वर्गाची मानसिकता, त्यांच्यावर येणारे ते आर्थिक आणि सामाजिक ताण आणि जे कळत नकळत शोषण होतंय त्यावर जास्त फोकस आहे.
हं, हं. म्हणजे आजच्या आपल्या या विचारमंथनाचा उद्देश काय तो स्पष्ट आहे. समाजातला तो जो अगदी वरचा वर्ग आहे ना, म्हणजे टॉप वन पर्सेंट म्हणूया, त्यांनी यश आणि सुखाचे जे काय मापदंड किंवा गोलपोस्ट्स म्हणा हवं तर, ते जे ठरवले आहेत ते एका मोठ्या सापळ्यासारखे कसे काम करतात हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
हं. हां. हो हो, गोल पोस्ट्स. अगदी. हा सगळा एक सामाजिक खेळ कसा आहे हे उलगडून पाहूया आज.
आणि महत्त्वाचं म्हणजे या खेळात अडकून न राहता स्वतःसाठी समाधानाचे, आनंदाचे नवे अर्थ कसे शोधता येतील.
हो, त्यावरच आपण या स्रोताच्या आधारे बोलणार आहोत. सुरुवात या खेळाच्या संकल्पनेपासूनच करूया का?
हो, चालेल. या व्हिडिओमध्ये एक मस्त उदाहरण दिलंय लगान चित्रपटाचं. आठवत असेल सगळ्यांना.
हो, अगदी. कसं ब्रिटिशांनी गावाकऱ्यांना हरवण्यासाठी क्रिकेटचा खेळ निवडला. म्हणजे नियम त्यांचे, मैदान त्यांचं.
साधनं त्यांची आणि पंचपण त्यांचेच.
बरोबर. म्हणजे जिंकणं हे जवळजवळ अशक्य वाटावं अशी परिस्थिती होती ती.
आजच्या समाजात पण अ, काहीसं असंच चित्र दिसतंय असं हा स्रोत मांडतोय.
हं. हं.
तो जो टॉप वन पर्सेंट धनाढ्य वर्ग आहे, ज्यांच्याकडे समाजाची अंदाजे पन्नास टक्के संपत्ती आणि संसाधनं आहेत, तेच कळत नकळतपणे मध्यम वर्गासाठी यश आणि आनंदाचे नियम ठरवतात.
हो.
तेच जणू गोलपोस्ट ठरवतात.
आणि हे नियम किंवा यशाचे मापदंड म्हणजे नेमकं काय? व्हिडिओमधली काही उदाहरणं बघितली ना की लक्षात येतं.
काय काय आहेत?
म्हणजे बघा, लाखो रुपयांचं घड्याळ वापरणं म्हणजे प्रतिष्ठा.
हम्म.
एका विशिष्ट ब्रँडचा महागडा मोबाईल फोन बाळगणं म्हणजे आधुनिक असणं.
इतकंच नाहीये. म्हणजे हजारो रुपयांची ब्रँडेड जीन्स घालणं, विशिष्ट महागडी सौंदर्य प्रसाधनं वापरणं,
मुलांच्या शाळांसाठी अवाढव्य फी भरणं,
मुलीच्या लग्नात प्रचंड खर्च करणं,
ठराविक उच्चभ्रू ठिकाणी जेवायला जाणं किंवा सुट्ट्यांसाठी जाणं.
हम्म. या सगळ्या गोष्टी जणू काही यशाच्या आणि आनंदी असण्याच्या, काय म्हणतात त्याला, पायऱ्याच आहेत असं चित्र निर्माण केलं जातं.
आणि यात अजून भर घालतो तो म्हणजे सोशल मीडिया, बरोबर ना?
अगदी.
फेसबुक, इंस्टाग्रामवर लोक काय करतात, तर आपण कुठे गेलो, काय घेतलं, कसं जगतोय याचे निवडक फोटो टाकतात.
आणि ते पाहून इतरांना एक प्रकारचा न्यूनगंड येतो, आपण कुठेतरी कमी पडतोय असं वाटायला लागतं. हो.
म्हणजे व्हिडिओमध्ये याला एक न संपणारी RAT RACE म्हटले, एक स्पर्धा जिथे सगळे धावतायत पण पोचणार कुठे हे नक्की नाही.
म्हणजे हे सगळं पाहता मूळ मुद्दा हा दिसतोय की समाजाने ठरवलेले यशाचे मापदंड हे अनेकदा दिखाऊ वस्तू आणि खर्चावर आधारित आहेत.
जे त्या एका विशिष्ट वर्गाच्या फायद्याचे आहेत आणि सामान्य माणसाला एका न संपणाऱ्या स्पर्धेत ओढतात.
बरोबर. पण यात माध्यमे आणि ग्राहकवादाची भूमिका किती महत्वाची आहे, यावर काय म्हणतो व्हिडिओ?
खूप मोठी भूमिका आहे असं म्हटलंय. टीव्ही, जाहिराती, मोबाईल ॲप्स, सोशल मीडिया हे सतत आपल्यावर एका विशिष्ट जीवनशैलीचा मारा करत असतात.
हम्म आणि त्यातून नकळतपणे आपल्या इच्छा आकांक्षा घडवल्या जातात.
हो, व्हिडिओमधला वाढदिवसाचं उदाहरण बघूया. म्हणजे पूर्वी घरी आईच्या हातचा शिरा किंवा अजून काही गोडाचं,
हो, घरात बनवलेलं साधं सरबत वगैरे.
त्यात एक आपलेपणा होता, प्रेम होतं.
आणि आताचं चित्र काय? बाहेरून आणलेला रंगीत केक कापल्याशिवाय सेलिब्रेशन पूर्णच होत नाही.
पण तो केक म्हणजे काय? अनेकदा हायड्रोजनेटेड फॅट्स, केमिकल्स, भरपूर साखर, कृत्रिम रंग, प्रिझर्वेटिव्स याचंच मिश्रण.
आणि सोबत थंड पेय, ज्यात काय असतं? पाणी, साखर, ॲसिड, केमिकल रंग आणि इसेन्स.
म्हणजे आपण हजार दीड हजार रुपये खर्च करून आपल्याच मुलांच्या आरोग्याशी खेळतोय की काय, असा प्रश्न व्हिडिओ विचारतोय.
पण तरीही हे केलं जातं का? तर सगळेच करतात.
अगदी. हीच गोष्ट कपड्यांची. तयार कपडे घेणं सोयीचं आहे, मान्य, पण ब्रँडेड आणि महागड्या कपड्यांना स्टेटस सिम्बॉल बनवलं गेलंय.
हो ना. एकेकाळी लोक शिंप्याकडून कपडे शिवून घ्यायचे, आता ते अनेकदा कमीपणाचं लक्षण मानलं जातं.
व्हिडिओमध्ये एक जरा टोकाचं उदाहरण आहे की काही लोक महिन्याच्या पगाराएवढी किंमत असलेला शर्ट घालतात.
आणि जिथे हे परवडत नाही तिथे मग येते ई एम I संस्कृती.
बरोबर, मोबाईल हप्त्यावर, घरातल्या वस्तू हप्त्यावर. पण या सगळ्यामागे भावना काय आहे?
अनेकदा ती न्यूनगंडातून येते, इतरांशी बरोबरी करण्याच्या किंवा त्यांच्यापेक्षा वरचढ ठरण्याच्या अट्टहासातून येते, असा हा स्रोत सुचवतोय.
इथे व्हिडिओ एक महत्वाचा विचार मांडतो. जर एखाद्याकडे मर्यादित पैसा असेल तर त्यात लाज वाटण्यासारखं काय आहे?
हो ना. उलट याचा अर्थ असाही असू शकतो की ती व्यक्ती प्रामाणिक मार्गाने जगते आहे.
ती व्यक्ती भ्रष्ट नाही, चोर नाही.
लोकांच्या पैशावर किंवा अनैतिक मार्गाने मिळवलेल्या संपत्तीवर जगत नाहीये.
हो, विजय मल्ल्या किंवा मेहुल चोक्सी सारख्या लोकांचे संदर्भ देत स्रोत विचारतो की लोकांचे पैसे बुडवून श्रीमंत होण्यात कोणता मोठेपणा आहे?
हा एक वेगळा दृष्टिकोन आहे, कारण सहसा कमी पैशाला किंवा मर्यादित पैशाला कमतरताच मानलं जातं.
म्हणजे श्रीमंत असणं हे स्वतःहून चांगलं किंवा वाईट नाही, पण ती श्रीमंती आली कुठून हा प्रश्न महत्वाचा आहे असं व्हिडिओचं म्हणणं आहे.
अगदी बरोबर.
व्हिडिओ स्पष्ट करतो की टॉप एक पर्सेंट वर्गातले सगळेच काही वाईट मार्गाने श्रीमंत झालेले नाहीयेत. टाटांसारखी चांगली उदाहरणं आहेत की.
नक्कीच आहेत.
पण एक अंदाज वर्तवलाय त्यांनी की कदाचित या एक पर्सेंटपैकी निम्म्या लोकांनीच शिक्षण, कष्ट किंवा काहीतरी नवीन करून संपत्ती कमावली असेल.
आणि उरलेल्या निम्म्या लोकांबद्दल व्हिडिओ काय म्हणतो?
त्यांच्या बाबतीत शक्यता वर्तवली आहे की त्यांनी करचूक वेगिरी, बँकांची कर्ज बुडवणं, भ्रष्टाचार, भेसळ करणं, अडचणीतल्या लोकांकडून स्वस्तात जमिनी घेऊन त्या महाग विकणं, सरकारी जागांवर अतिक्रमण करणं अशा मार्गांचा वापर केला असू शकतो.
अच्छा. हम्म.
आणि या संदर्भात व्हिडिओमध्ये खूप धक्कादायक पण समाजात घडणारं उदाहरण दिलंय.
कोणतं?
कसं काही कुटुंबात तृतीयपंथी मूल जन्माला आल्यास समाजाच्या भीतीने त्याला मुलगी म्हणून वाढवलं जातं, तिचं लग्न लावून दिलं जातं.
अरे देवा.
आणि मग नंतर सासरच्यांवर हुंड्यासाठी छळ केल्याचा खोटा आरोप करून मोठी रक्कम उकळली जाते.
बापरे.
त्या पैशातून मोठा व्यवसाय सुरू करून करोडपती व्हायचं आणि त्याच मुलीला नंतर घटस्फोटित कोट्यातून सरकारी नोकरी मिळवून द्यायची.
हे हे तर खूपच गंभीर आहे. आणि मग असे लोक समाजात प्रतिष्ठित म्हणून मिरवतात.
व्हिडिओ नेमका हाच प्रश्न विचारतोय, असे लोक समाजाचे आदर्श कसे असू शकतात? हे तर समाजाच्या नैतिकतेला लागलेली कीड आहे.
खरंय.
केवळ त्यांच्याकडे पैसा आहे म्हणून त्यांना मान देणं, आदर्श मानणं ही मोठी चूक आहे, असं या स्रोताचं स्पष्ट मत आहे. तो पैसा त्यांच्या मुलांना उपयोगी पडेल, समाजाला नाही. मग त्यांच्या जीवनशैलीचं अनुकरण का करायचं?
या सगळ्या चर्चेतून मला ती अनुकरणाचा सापळा किंवा समाजशास्त्रातली संस्कृतीकरण संकल्पना आठवतीये.
हां, त्याचा उल्लेख आहे का यात? हो, आहे की. संस्कृतीकरण म्हणजे सॅन्स्क्रिटायझेशन ही मूळ संकल्पना एम एन श्रीनिवास यांनी मांडली होती.
हां.
तिचा अर्थ साधारणपणे असा की स्वतःला सामाजिकदृष्ट्या खालच्या स्तरावर मांडणारे गट उच्च सामाजिक स्थान मिळवण्यासाठी वरच्या स्तरावरच्या गटांच्या चालीरीती, जीवनशैली, सवयी यांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करतात.
आणि आजच्या काळात या संकल्पनेचं स्वरूप कसं बदललं आहे असं व्हिडिओ सांगतो.
व्हिडिओनुसार आजकाल हीच मानसिकता एका वेगळ्या रूपात दिसतेय. महागड्या वस्तू बाळगणं, खर्चिक जीवनशैली जगणं, उगाच पैसे उधळणं यालाच समाजात वरचा स्तर किंवा स्टेटस मानला जाऊ लागलाय.
हम्म.
पण विचार करा, गरीब असो वा श्रीमंत, तुम्ही दोन लाखाचं घड्याळ घातलं काय किंवा दोन हजार रुपयांचं, आयुष्याचा शेवट तर सारखंच आहे. मग या बाह्य दिखाव्यासाठी एवढी धडपड का? हा प्रश्न व्हिडिओ विचारतो.
म्हणजे खरी गरज आहे ती आपल्या आनंदाची आणि यशाची व्याख्याच बदलायची.
बरोबर.
अगदी नेमका मुद्दा. समाजाने किंवा त्या एक टक्क्या वर्गाने लादलेल्या स्पर्धेत आणि मापदंडांच्या जाळ्यात अडकू नका. प्रत्येकाने स्वतःसाठी काय महत्वाचं आहे, कशात खरा आनंद आहे, हे ठरवायला हवं.
स्वतःचे ध्येय आणि आनंदाचे मापदंड स्वतःच तयार करायला हवेत.
हो, या संदर्भात व्हिडिओमध्ये मुन्शी प्रेमचंद यांचं उदाहरण दिलंय, ते खूप प्रभावी वाटलं मला.
हो ना, फाटलेले जोडे घातलेले, पण चेहऱ्यावर एक आत्मविश्वासपूर्ण हास्य.
पण त्यांनी त्यांच्या लेखणीतून आणि जगण्यातून त्यावेळच्या भांडवलशाही आणि दिखाऊपणावर जणू प्रहारच केला होता.
पण आपण विचार करायला हवा की समाजाने त्यांना किती आदर्श मानलं.
नाही मानलं तितकं?
अनेकदा समाज कोणाला आदर्श मानतो तर झगमगाटी आयुष्य जगणाऱ्या, महागड्या वस्तू वापरणाऱ्या लोकांना.
हम्म.
व्हिडिओमध्ये असं म्हटलंय की कदाचित त्या एक टक्के वर्गाला, ज्यांच्या हातात संसाधनं आहेत, त्यांना प्रेमचंद यांच्या साध्या, विचार करायला लावणाऱ्या विचारांची भीती वाटत असावी, कारण ते विचार लोकांना या स्पर्धेतून बाहेर पडायला लावू शकतात.
याचा अर्थ मध्यमवर्गाने स्वतःचे खरे आदर्श निवडायला हवेत. म्हणजे बघा, परदेशी फिरायला जाणं छानच आहे. ज्यांना परवडतं त्यांनी नक्की जावं.
हो, त्यात काही नाही.
पण जर पासपोर्ट नसला तरी कुटुंबासोबत घरी बसून आवडता सिनेमा पाहणं, शेंगदाणे खात गप्पा मारणं, मुलांशी खेळणं, त्यांना जवळ घेणं, यातही तितकंच किंवा कदाचित जास्त समाधान आणि यश असू शकतं की.
अगदी. बाह्य जगातल्या लोकांकडून आपल्याला मान्यतेची किंवा कौतुकाची गरज का लागावी?
बरोबर.
व्हिडिओमध्ये बोलणारी व्यक्ती स्वतः सांगते की त्यांनी लागोपाठ तीन व्हिडिओ एकाच टी शर्टमध्ये केले. याचा अर्थ ते अयशस्वी आहेत का? अजिबात नाही.
हम्म.
मेहनत करायची ती आत्मसमाधानासाठी, स्वतःच्या प्रगतीसाठी, लोकांना दाखवण्यासाठी किंवा फालतू वस्तू घेण्यासाठी नाही.
पण या यशाच्या कल्पनेला एक दुसरी बाजू पण असू शकते, जी आपण अनेकदा बघत नाही, नाही का?
हो, आहेच. आणि व्हिडिओ त्याबद्दल बोलतो. जग आपल्याला इतरांचं यश जेवढं गुलाबी, आकर्षक दाखवतं, तेवढं ते नेहमीच नसतं.
कसं?
व्हिडिओमध्ये एक विचार मांडलाय, समजा एखाद्याचं मूल खूप हुशार आहे, खूप शिकतं, खूप कमावतं, ते एका मोठ्या वटवृक्षासारखं वाढू शकतं.
हम्म.
पण वटवृक्षाला वाढायला मोकळी जागा लागते. तो लहान अंगणात नीट वाढत नाही, त्याला अनेकदा आपलं मूळ घर सोडावं लागतं.
म्हणजे अशी हुशार यशस्वी मुलं कदाचित नोकरी व्यवसायासाठी दूर जातील, परदेशात स्थायिक होतील?
हो, ते आर्थिकदृष्ट्या यशस्वी होतील नक्कीच, पण कदाचित आई-वडिलांपासून दूर राहतील. मग संवाद मर्यादित होतो, व्हर्च्युअल होतो. म्हणजे निसर्गाचा नियम आहे की काहीतरी मिळवताना नकळत काहीतरी गमवावंही लागतं.
याच मुद्द्याला धरून व्हिडिओमध्ये एका बातमीचा उल्लेख आहे ना?
हो, तो एका ऐंशी वर्षांच्या कर्नल पदावरून निवृत्त झालेल्या माजी सैनिकाचा. त्यांचा फ्लॅटमध्ये एकाकी अवस्थेत मृत्यू झाला आणि काही दिवसांनी इतरांना कळलं.
अरे रे.
त्यांची दोन्ही मुलं उच्च पदांवर होती, पण दूर होती. यात मुलांची चूक आहे असं नाही म्हणत व्हिडिओ, पण प्रगतीच्या वाटेवर त्यांना आपलं घरटं सोडावं लागलं होतं.
आणि आपण अनेकदा सोशल मीडियावर एखादी पोस्ट बघतो, माझा मुलगा परदेशी शिकतोय, आणि आपल्याला वाटतं वाह, काय नशीब.
हो, पण तो आनंदाचा किंवा यशाचा एकमेव मापदंड असू शकत नाही. व्हिडिओ म्हणतो, ज्याच्याकडे जे आहे तो तेच मिरवण्याचा प्रयत्न करतो. ते पाहून आपण उगाच प्रभावित होण्याची किंवा स्वतःला कमी लेखण्याची गरज नाही.
बरोबर.
म्हणूनच व्हिडिओ सल्ला देतो की जर तुमचं मूल सामान्य असेल, फार मोठी आर्थिक उंची गाठू शकलं नाही, पण तुमच्या जवळ असेल, तुमच्या सुखदुःखात सोबत असेल, तर त्याचा कमीपणा मानू नका.
कुटुंबातलं प्रेम, एकत्र राहणं यालाही महत्त्व द्यायला हवं.
अगदी.
कधीकधी अफाट आर्थिक यश हे दुधारी तलवारीसारखं ठरू शकतं.
हे सगळं ऐकल्यावर ना, मध्यम वर्गाची कोंडी अगदी स्पष्ट लक्षात येते. एका बाजूला समाजाचा दबाव, हे तर करायलाच पाहिजे, असं नाही केलं तर लोक काय म्हणतील?
हो हो.
आणि दुसऱ्या बाजूला त्या वरच्या वर्गाने तयार केलेलं खर्चिक दिखाऊ जीवनशैलीचं स्वप्न. यात सामान्य माणूस भरडला जातोय.
हो ना, व्हिडिओमध्ये गाढवापुढच्या गाजराची उपमा वापरली आहे.
हम्म.
गाढवाच्या तोंडापुढे एक गाजर काठीला बांधून लटकवतात. ते मिळवण्यासाठी गाढवं आयुष्यभर धावत राहतं, पण ते गाजर त्याला कधीच मिळत नाही किंवा मिळालं तरी ते सडकं असतं.
म्हणजे?
व्हिडिओ म्हणतो, त्या टॉप एक पर्सेंट लोकांना ते सडकं गाजर खाऊ द्या, आपण साधं ताजं गवत खाल्लं तरी चालेल. म्हणजेच त्यांच्या खोट्या महागड्या मापदंडांच्या मागे न लागता साधं, निरोगी आणि समाधानी जीवन जगावं.
आणि गंमत म्हणजे या खेळात फक्त सामान्य माणूसच अडकलाय असं नाही, हा मुद्दा पण महत्वाचा वाटला.
कोणता?
जे स्वतःला मोठे धार्मिक गुरु किंवा कथावाचक म्हणवतात, ते सुद्धा अनेकदा लाखो रुपयांच्या वस्तू, महागडी घड्याळं वापरताना दिसतात.
अच्छा.
म्हणजे तेही नकळतपणे त्याच एक पर्सेंट वर्गाने तयार केलेल्या खेळात सामील झालेत का?
हा विरोधाभास व्हिडिओमध्ये दाखवला आहे. म्हणजे ही स्पर्धा, हे धावणं याला अंत नाहीये. तुम्ही धावत राहाल, कमावत राहाल, इतरांशी तुलना करत राहाल.
ऐपतीपेक्षा जास्त खर्च करत राहाल.
आणि मग आयुष्यभर फक्त कर्जाचे हप्ते फेडत बसाल. यातून खरं समाधान मिळेल का, हा मोठा प्रश्न आहे.
तर मग आजच्या या सविस्तर चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? या सगळ्या माहितीचा गाभा काय आहे?
या व्हिडिओच्या आधारे काढायचा निष्कर्ष अगदी स्पष्ट आहे. समाजाने, विशेषतः त्या श्रीमंत वर्गाने आपल्यावर लादलेल्या यश आणि आनंदाच्या कृत्रिम व्याख्यांपासून स्वतःला सोडवा.
हम्म.
वस्तू आणि बाह्य दिखाव्यामध्ये समाधान शोधणं थांबवा. त्याऐवजी स्वतःची मूल्य काय आहेत, आपल्याला खऱ्या अर्थाने काय आनंद देतं हे ओळखा.
साध्या गोष्टींमधला आनंद अनुभवा आणि यशाचे स्वतःचे वास्तववादी मापदंड तयार करा.
अगदी. याचा अर्थ हा सामाजिक खेळ केवळ समजून घेणं पुरेसं नाही, तर त्यातून जाणीवपूर्वक बाहेर पडण्यासाठी रोजच्या जगण्यात काहीतरी बदल करायला हवेत. पटतंय?
हो, अगदी बरोबर. आणि म्हणूनच जाता जाता एक विचार प्रत्येकाने करायला हवा. हा खेळ आणि त्याचे नियम तर आपण समजून घेतले, पण याच्या पलीकडे जाऊन आपल्या दैनंदिन जीवनात आपण सक्रियपणे समाधान कसं मिळू शकतो?
आपल्यावर सतत येणारा हा सामाजिक दबाव, ही तुलना करण्याची वृत्ती, याला आपण रोजच्या रोज कसं तोंड देऊ शकतो? कारण जर आपण यावर विचार केला नाही आणि कृती केली नाही, तर व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे श्रीमंत अधिक श्रीमंत होत राहतील.
आणि सामान्य माणसाचं आर्थिक, सामाजिक आणि मानसिक शोषण कळत नकळतपणे सुरूच राहील.
ओम.